महसुली सप्ताहाच्या निमित्त 1 तारखेला आमचा महसुली सप्ताह सुरू झाला आणि हा महसुली सप्ताह आज या ठिकाणी पूर्ण होतो आहे. धाराशिवमध्ये जेव्हा मी जाहीर आवाहन केलं की महसूल संबंधाने ज्यांचे ज्यांचे प्रश्न आहेत त्यांनी आपले प्रश्न आज घेऊन यावे, 350च्या वर तक्रारी माझ्याकडे प्राप्त झालेल्या आहेत आणि छोट्या छोट्या तक्रारी आहेत. शेतरस्ते खुले करणे, सातबारा दुरुस्ती करणे, काही तक्रारी थोड्या मोठ्या आहेत. तर पवनचक्की मधील मालकांनी गुंडाचा हदोस घालून गरीब शेतकऱ्यावर अन्याय करणं सुरू केलं. जेवढं काही ॲग्रीमेंट झालं ते पैसे देत नाही आहेत. काही आमचं त्या ठिकाणी प्रशासन कारवाई करत नाही, अशाही तक्रारी आहेत. गायरांसंबंधी, जागेसंबंधी मोठ्या तक्रारी प्राप्त झाल्या. 2011 पूर्वीचे जेवढे सरकारी जागेवर अतिक्रमण आहे ते कायदेशीर करणे ही शासनाची भूमिका आहे. त्या भूमिकेच्या विसंगत काही बाबी धाराशिवमध्ये होतात आहे. सुप्रीम कोर्टाचे काही निकाल आले आहे गायरांसंबंधी, ते निकाल त्या निकालाप्रमाणे कायदेशीर घरं करून देणे ही सरकारची भूमिका आहे. शेतरस्ते, पांदन रस्ते, शिवरस्त्याबद्दल खूप मोठा त्रास लोकांना आहे. जिवंत सातबारा मोहिमेचा या ठिकाणी जेवढं काम व्हायला पाहिजे तेवढं झालं नाही आहे. आमच्या महसुली अधिकाऱ्यांनी जनसंवाद घेऊन गावागावात जाऊन जर योग्य पद्धतीने काम केलं तर निश्चितपणे हे प्रश्न सुटू शकतात. महसूल मंत्र्याकडे एवढे प्रश्न येण्याची बाबत शिल्लक राहणार नाही. त्यामुळं मी आता पहिल्या तर जनतेच्या तक्रारी मी संपूर्ण घेतलेल्या आहे, यावर मी काम करणार आहे. प्रत्येक तक्रारी स्वतः मी चेक केलेली आहे. एक एक तक्रार कुठल्या व्यक्तीची काय तक्रार आहे याच्यावर आमचं मंत्रालय काम करेल. आता मी आमच्या महसुली प्रशासनाची बैठक घेतो आहे, ज्यामध्ये आमचे SLR असतील, डेप्युटी SLR असतील, मुद्रांक अधिकारी असतील, काही बोगस दस्तावेज दाखलेले आहेत ते बघितले जातील. आमचे जिल्हाधिकारी, आमचे सर्व ADM आणि आमचे तहसीलदार यांच्याकडनं जे 35 कलमी कार्यक्रम मी दिला आहे, 35 विषयावर मी चर्चा करणार आहे. जो महसुली मूळ कोर आहे त्याच्यावर चर्चा करणार आहे आणि यातनं जास्तीत जास्त धाराशिवला काय आपल्या महसुली तक्रारी संपेल याच्याकरता मी काम करणार आहे. मला विश्वास आहे की आजच्या बैठकीनंतर जेव्हा एक पुन्हा अभियान येणार आहे, राष्ट्रनेता नरेंद्र मोदीजी यांचा जन्मदिवस 17 सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती 2 ऑक्टोबर या काळामध्ये एक शेतरस्ते, शिवार रस्ते हे उघडे करणे, खुले करणे आणि या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान हे प्रत्येक गावात घेऊन छोट्या छोट्या तक्रारी जनतेच्या, ज्यांना ज्यांना 30-30 वर्षापासून लोकांना महसुली अधिकाऱ्याच्या मागं फिरावं लागतं, याचं अभियान आम्ही घेणार आहे. यामध्ये आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर काम करणार आहे.
उद्धव ठाकरे.
काही मोठ्या तक्रारी ज्या आहेत त्याची मी बैठकी मंत्रालयात लावणार आहे. काही छोट्या तक्रारी आहेत त्यांचा आत्ता मी कलेक्टरच्या बैठकीत पूर्ण करणार आहे. मला वाटतं महसूल खात्याने हा विचार केला आहे की आमचं सरकार गतिमान आहे, याकरता काम केलं गेलं पाहिजे. कारण माननीय देवेंद्र फडणवीसचं सरकार, आमचं सरकार, या सरकारने गतिमान, पारदर्शी आणि लोकाभिमुख या तिन्ही भूमिका स्वीकारल्या आहे. आणि त्यामुळं लोकाभिमुख सरकार जर पाहिजे असेल तर जनतेमध्ये जाऊन जनतेचे प्रश्न ऐकून ती कामं सरकारकडनं करून दिली पाहिजे, याचं हे अभियान आहे. आणि धाराशिवमध्ये आज मी हे पूर्ण करणार आहे.
सर, उद्धव ठाकरेंची पक्षाचा मित्र जगात कुठलाही देश नाही.
असं आहे आता थोडे ते उद्धव ठाकरे आता त्यांना ते दिसत नाही, त्यांचा चष्म्याचा नंबर बदलावा लागेल जो त्यांनी चष्मा घातलेला आहे, किंवा एखाद्या चांगल्या आय हॉस्पिटलकडे त्यांना ट्रीटमेंट करावी लागेल. असं आहे, संपूर्ण जगाने माननीय प्रधानमंत्री मोदींच्या प्रत्येक भूमिकेला मान्यता दिली. मोदीजींनी योगा दिवस दिला, संपूर्ण देशाने स्वीकारला, जगाने स्वीकारला. मोदीजींनी दहशतवादाच्या विरुद्ध लढाई पुकारली, संपूर्ण देश उभा राहिला, जग उभं राहिलं. मोदीजींनी आतंकवादाविरुद्ध युद्ध या ठिकाणी भूमिका स्वीकारली, संपूर्ण देशाने जगाने मान्यता दिली. मोदींच्या पाठीशी संपूर्ण जग आहे. आता हे उद्धव ठाकरेला दिसत नाही. खरं तर उद्धव ठाकरेंनी हे तपासलं पाहिजे, ते जगाची आणि इतर देशाची तुलना करतात मोदींशी, त्यापेक्षा त्यांनी आपला पक्ष ज्या पद्धतीने लयात चालला, रोज रोज त्यांच्या पक्षातले लोक हे एकनाथजी शिंदेकडे चालले आहेत, काही आमच्याकडे येत आहेत. त्यामुळं मला असं वाटतं की असं राजकीय बोलून देशाचं नुकसान करण्यापेक्षा त्यांनी आपल्या देशात मोदीजींनी काय चांगलं केलं आहे चार गोष्टी मांडल्या असत्या तर अजून चांगलं झालं असतं.
एकनाथ.
कधीपर्यंत या कर्जमाफीबद्दल?
या समितीने एक विचार केला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की ही जी समिती आहे ती दोन प्रकारचा विचार करणार आहे. कधी कधी आपल्याला शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करताना आपण शेतात फार्म हाऊस बांधतो, त्यांचे कर्ज असतं. जर काही शेतकरी धनदांडगे आहे, बलाढ्य आहे, कमी काही काही शेतकरी तर 2-2 कोटी 5-5 कोटी उत्पन्न कमवतात, त्याचेही शेतीवर कर्ज असतात. तर ही समिती काय करताय की ज्या शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफीची गरज आहे. या सर्व रिपोर्ट त्या त्या कलेक्टरकडनं, त्या त्या आमच्या महसूल यंत्रणेकडनं घेत आहे. त्यात कृषी विभाग काम करणार आहे, महसूल विभाग काम करणार आहे आणि यामध्ये आमच्या सरकारने जे घोषित केलं आहे की योग्य शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे, ज्याला गरज आहे त्याला दिली गेली पाहिजे, याकरता आमची समिती कामाला लागलेली आहे आणि जसा रिपोर्ट आला तसा आमचं सरकार यावर निर्णय घेईल.
अवघडलं असं. काय तुम्ही प्रेस
महसुली विषयामध्ये जो प्रश्न विचारला तो महत्त्वाचा आहे. मी ज्या विषयाकरता आलो तो विषय महत्त्वाचा आहे. जे 350 अर्ज आले आहेत त्यामधले काही अर्ज हे 2.75 महिने आहेत, काही 4 महिने असले आहेत, काही शेत रस्त्याचे आहेत, काही अर्ज तात्काळ निकाल निघणारे आहेत. त्यामध्ये चुकीचे फेरफार झाले असतील, त्याच्यावर काही अपील्स आहेत, काही न्यायालयीन प्रकरण आहेत, काही हायकोर्टमध्ये प्रकरण सुरू आहे. मला वाटतं थोडं याला मला आता मी जे अर्ज जमा केले आहेत आता वेगवेगळं मी त्याचं सॅग्रिगेशन करेल आणि नंतर त्यावर निर्णय करेल.
सुरू आहे, ती युती कशी असणार आहे?
तुम्हाला कोणी सांगितलं गोंधळ आहे? भारतीय जनता पार्टी म्हणून मी तुम्हाला जबाबदारी सांगतो आहे, या सरकारमधले सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी आणि आम्ही सर्व महायुती सर्व येणाऱ्या निवडणुका महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका, नगरपंचायत्या या महायुतीमध्येच लढणार आहोत. आमच्यामध्ये कुठलाही गोंधळ नाही. गोंधळ तर महाविकास आघाडीमध्ये आहे. इतका गोंधळ आहे की जेव्हा अधिवेशन संपलं ते एकत्रित पत्रकार परिषद घेऊ शकले नाही, त्यांना वेगवेगळी पत्रकार परिषद घ्यावी लागली. आमची लढाई ही 51% लढणार आहोत आणि महायुती लढणार आहोत.
का एवढ्या काळात रिपोर्ट
त्या समितीची संपूर्ण कार्यकक्षा ठरायची आहे आणि त्या समितीमध्ये आम्ही असे अधिकारी घेणार आहोत ज्यांनी काही माजी अधिकारी असतील, काही सनदी अधिकारी असतील, पण या समितीची कार्यकक्षा अशी राहणार आहे की गरीब शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे.
पालकमंत्र्यांचा तिढा 15 ऑगस्ट पर्यंत सुटण्याची चिन्ह आहे, तुमची काय माहिती त्यावर?
मला अजून माझं काही एकनाथशी बोलणं झालं नाही, परंतु एक NDAचे जबाबदार नेते म्हणून नेहमीच अजितदादा आणि एकनाथजी आमच्या वरिष्ठ नेतृत्वाशी भेटतात, त्यामुळे यात काही नवीन नाही आहे. माननीय एकनाथजी भेटले असतील आणि त्यांनी काही चर्चा केली असतील तो त्यांचा अधिकार आहे.
स्थानिक
असं आपण स्पेसिफाय करू शकत नाही.
पत्रकार आहेत का ते?
काही अर्ज हे एक दिवसात निकाल निघणार आहे,
प्रेस चालू आहे.
काही अर्ज हे महसूल चांगला विचार नाही, चांगला प्रश्न आहे.
रोहित पवार असं म्हणतात.
नाही.